पश्चिम बंगालच्या चोवीस परगणा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव संदेशखाली. गावात काही दिवसांपासून वातावरण काही ठीक नव्हतं. गावातील सत्ताधारी पक्षातील काही गुंड भर दिवसा कुणाच्याही घरात घुसत. सुंदर दिसणारी मुलगी किंवा स्त्री आवडली तर सरळ तिच्या इभ्रतीवर हात टाकत, त्यांना घरातून उचलून नेत, तिच्या पतीला किंवा बापालाही धमकावत. मागच्या काही दिवसांपासून या गावाची चर्चा देशभरातील माध्यमांमध्ये सुरू आहे. याला कारण ठरले आहेत या गावातील सत्ताधारी पक्षातील नराधम. त्यांनी त्यांच्या जमिनी हडपल्या. पोलिसांकडे मदत मागायला गेल्यावर पोलिसांनी त्यांना ज्याने अत्याचार केला त्याच्याकडेच न्याय मिळवण्यासाठी जायला सांगितले. पश्चिम बंगाल सरकार, पोलीस, प्रशासन या सगळ्यांच्या नाकर्तेपणाला कंटाळून याच पीडित महिलांनी अत्याचाराविरुद्ध कोणाच्याही मदतीविना बंड केला. त्यांच्या बंडाने संदेशखालीत मागच्या कित्येक वर्षांपासून सुरू असलेला अत्याचार जगासमोर उघड झाला. त्यासोबतच देशातील एकमेव महिला मुख्यमंत्री असा तोरा मिरवणाऱ्या मुख्यमंत्री mamata banerjeeंच्या पश्चिम बंगालमध्ये कशा प्रकारे गुंडराज सुरू आहे हे पण सगळ्यांसमोर आले. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओत आपण संदेशखाली गावाविषयी, त्या गावातील महिलांवर झालेल्या अत्याचाराविषयी, सोबतच ममता सरकार आणि पश्चिम बंगालच्या पोलिसांच्या नाकर्तेपणाची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. संदेशखाली पश्चिम बंगाल राज्यातील एक छोटंसं गाव. आपण भारताचा नकाशा पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की चोवीस परगणा हा जिल्हा बांगलादेशच्या सीमेवर आहे. त्यामुळे अवैध घुसखोरी, गोतस्करी, बनावट नोटा हे सर्व काळे धंदे या जिल्ह्यात चालतात. या आधीसुद्धा अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. या घटनांमुळे चोवीस परगणा हा जिल्हा कायमच चर्चेत असतो. पण संदेशखाली चर्चेत आलं ते पाच जानेवारी दोन हजार चोवीसला. याच दिवशी ईडीनं पश्चिम बंगालमध्ये राशन घोटाळ्यात तृणमूल काँग्रेस नेता शेख शहाजहानच्या घरावर छापा टाकला. ईडी दररोजच देशातील कोणत्या ना कोणत्या राज्यात भ्रष्टाचारात सहभागी असल्याच्या आरोपांखाली छापेमारी करत असते. त्यामुळे या बातमीकडे कुणाचंही विशेष लक्ष जाण्याची गरज नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे राजकारणाच्या दृष्टीने शेख शहाजहान नाव काही मोठं देखील नव्हतं. तरीही ही बातमी चर्चेत आली, कारण ईडीच्या अधिकाऱ्यांवर शहाजहानच्या गुंडांनी हल्ला केला, त्यांच्या गाड्या फोडण्यात आल्या. या घटनेचा निषेध करून कारवाई करायची सोडून शहाजहानला पाठीशी घालण्याचे काम mamata banerjeeंनी केले. ईडीच्या अधिकाऱ्यांवर हल्ला केल्यानंतर शहाजहान फरार झाला. हे प्रकरण संपल्यानंतर अचानक संदेशखालीमध्ये सात फेब्रुवारीला काही महिला हातात लाठीकाठी घेऊन रस्त्यावर उतरतात आणि इथूनच या प्रकरणाला वेगळं वळण मिळतं. रस्त्यावर उतरून महिलांनी शहाजहानवर आणि त्याच्या साथीदारांवर शारीरिक शोषण केल्याचे आरोप केलेत.
त्यांच्या जमिनी हडपण्यात आल्या. हे सर्व पश्चिम बंगाल पोलिसांना आणि स्थानिक प्रशासनाला माहिती असताना सुद्धा त्यांनी शहाजहान सत्ताधारी पक्षाचा नेता असल्यामुळे त्याला हात लावला नाही, असा आरोप या महिलांनी केला आहे. हातात काठ्या घेऊन रस्त्यावर उतरलेल्या महिलांनी त्यावेळी नुसतं आंदोलनच केलं नाही तर शहाजहान आणि त्याच्या साथीदारांची लंका सुद्धा जाळली. महिलांचे आरोप गंभीर होते. त्यांनी प्रस्थापित नेत्याच्या अन्यायाविरुद्ध दाखवलेले धाडस देखील महत्त्वाचे होते. महिलांनी सांगितल्याप्रमाणे शहाजहान खान सत्ताधारी तृणमूल काँग्रेसच्या संरक्षणाखाली एक प्रतिसरकार चालवत होता. त्याच्या विरोधात तक्रार घेण्यास पोलीस नकार देत. याउलट न्याय मागण्यासाठी शहाजहान खानकडे जा, तो तुम्हाला न्याय देईल असा मोलाचा सल्ला सुद्धा पोलीस देत होते. महिलांनी केलेल्या या आंदोलनात पश्चिम बंगालचे राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांनी संदेशखालीच्या महिलांची भेट घेतली. या भेटीदरम्यान महिलांनी शेख शहाजहान यांच्या कुकर्माचा पाढाच वाचला. अशा प्रकारची क्रूरता भारतात आणि तेही पश्चिम बंगालमध्ये होऊ शकते यावर विश्वास ठेवणं सुद्धा कठीण आहे. राज्यपालांसमोर महिलांनी आपली आपबीती सांगितल्यावर तरी बंगाल पोलीस फरार शेख शहाजहानला पकडतील, त्याची चौकशी करतील, त्याला न्यायालयासमोर हजर करतील अशी आशा होती, पण असं काहीही झालं नाही. याउलट ममता बॅनर्जींनी विधानसभेत उभं राहून पीडित महिलांनाच विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्या घोषित केलं. महिलांचं आंदोलन राजकीय आहे असं काहीही झालेलं नाही असा जावई शोध ममतांनी लावला. राष्ट्रीय महिला आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाच्या चौकशीतून महिलांवर लैंगिक अत्याचार झाल्याचे समोर आल्यानंतर सुद्धा ममतांचे पोलीस शहाजहान खान आणि त्याच्या साथीदारांवर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करायला तयार नाहीत. ममता स्वतः एक महिला असून आपल्या राजकारणासाठी पीडित महिलांवर अत्याचार झालाच नाही असा दावा करत आहे. याही पुढे जाऊन त्या म्हणतात, या महिला खरं बोलत असतील तर त्या त्यांचे तोंड का लपवत आहेत? आता ममतांना कोणी सांगावं, ज्या महिलेने शहाजहान खानच्या साथीदारावर पहिला गुन्हा दाखल केला त्याच दिवशी तृणमूलच्या गुंडांनी तिचे घर जाळले. ममतांच्या पोलिसांनी जर पीडित महिलांच्या सुरक्षेची हमी दिली असती तर त्या महिलांनी आपली ओळख उघडही केली असती. त्यांना तोंड लपवावे लागत आहे कारण ममतांचे पोलीस नाकर्ते आहेत. गुन्हेगारांसोबत त्यांनी हातमिळवणी केली. हे आम्ही नाही तर राष्ट्रीय महिला आयोग आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाचा अहवाल म्हणतोय. तरीही कुंभकर्णासारख्या झोपेत असलेल्या ममता सरकारला जाग येत नाही. त्यांना उठवण्यासाठी कोलकाता उच्च न्यायालय सुद्धा स्वतःहून या प्रकरणात लक्ष घालत आहे. या प्रकरणाची सुनावणी करताना न्यायालयाने एक मार्मिक टिप्पणी केली आहे. न्यायालय म्हणाले, जर शहाजहान शेखवर हजार खोटे आरोप असतील पण त्यासोबतच एक आरोप जर सत्य असेल तर त्या एका आरोपाची सुद्धा चौकशी करायला पाहिजे.
न्यायालयाने शेख शहाजहान अद्याप फरार का असा प्रश्नही ममता सरकारला विचारला, पण यावर त्यांना उत्तर देता आलं नाही. याउलट mamata banerjee आणि त्यांचं सरकार सत्य लपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना, विरोधी पक्षातील नेत्यांना संदेशखालीमध्ये जाण्यापासून रोखत आहेत. सत्य लपवण्यासाठी वापरण्यात येत असलेली ताकद ममतांनी संदेशखालीमधील महिलांना न्याय देण्यासाठी लावली असती तर त्यांच्यावर ही वेळच आली नसती. स्वतःला देवीचा भक्त म्हणवून घेणाऱ्या ममतांच्या राज्यात कित्येक देवींवर अत्याचार होत आहे हे ममतांना दिसत नाहीये. आपण एक महिला मुख्यमंत्री आहोत म्हणून मी माझ्या पक्षातील महिलांना संधी देते असा दावा त्या करतात. त्या महिला कोण आहेत? अभिनेत्री, बँकर, पत्रकार. पण तुमच्याच राज्यातील गरीब महिलांचे काय? याचे उत्तर ममता देतील अशी अपेक्षा करूया. जर त्यांनी उत्तर नाही दिलं तर पश्चिम बंगालची जनता त्यांना याचे उत्तर नक्कीच देईल. पश्चिम बंगालच्या जनतेने डाव्यांच्या राजवटीला कशा प्रकारे उखडून फेकून ममतांना सत्तेच्या चाव्या दिल्या होत्या हे त्या जाणून आहेत. पण ममतांचे हे गुंडराज असेच कायम राहिल्यास जनता त्यांनाही उखडून फेकायला मागे पुढे पाहणार नाही हे मात्र नक्की. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.